नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज 14 ऑक्टोबर 2025 महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेल्या ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून मुंबईत एक ऐतिहासिक उपक्रम पार पडला आहे.
आज 14 ऑक्टोबर 2025 रोजी घाटकोपर पूर्वचे सेवाभावी आमदार परागभाई शाह यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी माता रमाई यांचे स्मारक व्हावे अशी भारतीय बौद्ध महासभा तसेच आमची देखील अशी या ठिकाणी इच्छा होती, या ठिकाणी रमाईचं स्मारक असलं पाहिजे. तर आज या ठिकाणी रमाईच्या स्मारकाचं भूमिपूजन सर्वांच्या अनुमतीने या ठिकाणी झालं आहे आणि हे स्मारक हे खूप चांगल्या पद्धतीचं होईल अशी मी आपणास ग्वाही देतो.
सर्व माझ्या बंधू भगिनींना धर्म परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज भारतीय जनता पार्टीचे सेवाभावी आमदार परागभाई शाह यांच्या फंडामधून इथे भव्य स्मारक, माता रमाईचं भव्य स्मारक आज उद्घाटन झालेलं आहे, भूमिपूजन झालेलं आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे वार्ड अध्यक्ष समिती केदारे, सचिन सरट वार्ड उपाध्यक्ष, इतर आमची सर्व मंडळी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते व बंधू भगिनी, आज खरोखर आनंद होतोय की आज आमच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याच्या हस्ते एवढ्या मोठ्या माता रमाबाईच्या स्मारकाचं उद्घाटन केलं गेलेलं आहे आणि खरोखर चांगलं काम होणार आहे. कारण रमाबाई नगरमध्ये रमाबाई नगर नाव असताना सुद्धा रमाबाई मातांचं इथे स्मारक नव्हतं. ही चांगली संकल्पना आहे आणि यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचं व आमचं वैयक्तिक काही असेल आम्ही त्यासाठी मदतीला पुढे राहू आणि आमच्याकडनं जी पाहिजे ती मदत पुढेही केली जाईल आणि आता आम्ही करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्धांचा.